नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे अठ्ठावीस. मित्रांनो, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळवादाची चौकशी करणाऱ्या अंतर्गत तक्रार समितीच्या अहवालास पीडित स्त्री कर्मचारी मॅटमध्ये आव्हान देऊ शकते, असा एक महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने अपर्णा शिवनारायण राऊत विरुद्ध विलास शरद कांबळे व महाराष्ट्र शासन या प्रकरणात दिला आहे. त्या निर्णयाची आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की कामाच्या ठिकाणी आज स्त्रियांची कर्मचाऱ्यांची संख्या असते आणि अशा ठिकाणी अनेक वेळा स्त्री कर्मचाऱ्यांना लैंगिक छळवादास सामोरं जावं लागतं. आणि मग लैंगिक छळवादात जेव्हा जेव्हा होत असतो तेव्हा साहजिकच स्त्री कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो आणि तो देखील त्या स्त्रीचा जो हक्क आहे त्या हक्काला एक प्रकारे बाधा येते. आणि म्हणून या देशामध्ये असे जेव्हा अनेक प्रकरणं येतात तेव्हा विशाखा विरुद्ध राजस्थान एक प्रकरण होतं, ज्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने, हे राजस्थान मधलं एक प्रकरण होतं, या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सर्व कायद्यांचा, न्यायालयीन तत्वांचा, इतर पर देशामध्ये असलेली लैंगिक छळवादाला काय कार्यवाही करते याबाबत सर्व विचार विनिमय करून एक अत्यंत क्रांतिकारक निर्णय दिला होता. आणि त्या निर्णयाप्रमाणे विशाखा जजमेंटमध्ये सर्वोच्च न्यायालयाने शासकीय असेल, कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल, काय कारवाई केली पाहिजे लैंगिक छळवादाच्या दृष्टीने यासंबंधी सविस्तर सूचना दिल्या होत्या. आणि त्या सूचनांप्रमाणेच प्रत्येक कार्यालयात आणि प्रत्येक विभागात एक अंतर्गत तक्रार समितीची स्थापना करावी अशा सूचना दिल्या होत्या. त्या निर्णयामध्ये नंतर लैंगिक छळवाद म्हणजे काय याची देखील त्या ठिकाणी व्याख्या केलेली होती. आणि मग साहजिकच सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय लक्षात घेतल्यानंतर राज्य शासनाने देखील महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये बावीस अ नावाचा नियम अंतर्भूत केला आणि त्यामध्ये तेच सांगितलं की लैंगिक छळवाद म्हणजे काय आणि ल कर्मचाऱ्यांनी लैंगिक छळवाद करता कामा नये स्त्री कर्मचाऱ्याचा, आणि असा केला तर ती एक प्रकारची गैरवणूक ठरेल. आणि मग या निमित्त असं जरी झालं तरी अनेक राज्य शासनाने देखील आपल्या सेवा नियमामध्ये, वर्तणूक नियमामध्ये आणि शिस्त व अपील नियमामध्ये देखील बदल केला. पण तरी देखील म्हणण्यासारखा या छल लैंगिक छळवादामधली काही प्रकरणं कमी होत नाहीत.
आणि मग केंद्र शासनाने या संदर्भात Sexual Harassment of Women's Prevention, Prohibition and Redressal Act दोन हजार तेरा केला आणि तो सर्व देशभर लागू झाला. आणि त्या कायद्यान्वये कामाच्या ठिकाणी कर्मचाऱ्याचा लैंगिक स्त्री कर्मचाऱ्याचा लैंगिक छळवाद असेल किंवा कामकरी ज्या स्त्रिया काम करतात एखाद्या औद्योगिक एस्टॅब्लिशमेंट कुठेही कर काम जिथे करत असतात त्या ठिकाणी देखील ते लैंगिक छळवाद झाला तर तो एक गुन्हा समजला जातो आणि मग त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला शिक्षा दिली जाते. अर्थात असा गुन्हा असेल किंवा अशी कृती शासकीय कर्मचाऱ्याकडून घडली तर साहजिकच त्याला शिस्तभंगविषयक कारवाईला सामोरं जावं लागतं. आणि मग या नि कायद्यामध्ये देखील म्हटलं, त्या कायद्याच्या झाल्यानंतर राज्य शासनाने देखील या संदर्भात सविस्तर सूचना काढल्या आणि मग तिथे मात्र त्या सूचनांप्रमाणे आता प्रत्येक विभागामध्ये अंतर्गत तक्रार समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. मुद्दामून लैंगिक छळवादाला प्रतिबंध व्हावा आणि स्त्रीला मुक्तपणे काम करता यावं, त्याचा कुठल्या प्रकारे लैंगिक छळवाद होऊ नये म्हणून जर एखादी अशी जर तक्रार आली तर त्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी देखील कायद्यामध्ये देखील तरतूद केली की कोण नेमलं पाहिजे अध्यक्ष, तर एखादा स्त्री कर्मचारी जो अध्यक्ष सिनियर ज्येष्ठ अधिकारी असेल तोच कमिटीचा अध्यक्ष राहील. त्यामध्ये दोन कर्मचारी शास शास त्या कार्यालयामधले कर्मचारी देखील असतील. त्याबरोबरच बिगर शासकीय संस्था की ज्या स्त्रीच्या विविध ज्या स्त्रीला अडचणी येतात त्याची सोडवणूक करण्याकरता ज्या संघटना काम करतात तशा एखाद्या संघटनेची स्त्री प्रतिनिधी देखील या समितीवर असते. आणि मग अशा कर्मचारीला जर जी न समितीने चौकशी करायची असते, आता स जो कर्मचारी असतो ज्याच्याविरुद्ध लैंगिक छळवादाची तक्रार असते तो शासकीय कर्मचारी असतो आणि मग तो शासकीय कर्मचारी जेव्हा असतो त्यावेळेस त्याच्याविरुद्ध जी चौकशी करावी लागते ती महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम आठ प्रमाणे करावी लागते. नियम आठला देखील तर दुरुस्ती करण्यात आली आणि त्यामध्ये असं स्पष्ट करण्यात आलं की जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध, त्या औपचारिक कर्मचाऱ्याविरुद्ध लैंगिक मी सांग छळ केला, छळवाद केला असा जेव्हा दोषारोप असेल तर त्याची चौकशी कुठल्याही इतर चौकशी अधिकाऱ्यांनी करायची नाही, तर ती चौकशी जी आहे जी तक्रार अंतर्गत तक्रार समितीने तिनेच केली पाहिजे, अशी देखील तरतूद नियम आठमध्ये करण्यात आली. आता ह्या बाबतीमध्ये काय झालं, जो मी मगाशी आपल्याला कायदा सांगितला Prevention of Sexual Harassment Act दोन हजार तो पॉश ज्याला म्हणतात, Prevention of Sexual Harassment Act दोन हजार तेरा, ह्या ॲक्टच्या अठरा सेक्शनमध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की या ठिकाणी जर पीडित स्त्री कर्मचारी असेल तर तिला कोर्टामध्ये किंवा ट्रॅब्युनलमध्ये अर्ज करता येईल.
आता आपण कल्पना करा, ज्या ठिकाणी एखाद्या अंतर्गत समितीने एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध जो दोषारोप असेल की त्यांनी कुठल्या तरी स्त्री कर्मचारीचा लैंगिक छळवाद केला अशी त्या पीडित महिलेने जर तक्रार केली असेल आणि त्या तक्रारीची चौकशी या अंतर्गत समितीने केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तो चौक तक्रार समितीने की तो तो अपचारी कर्मचारी दोषमुक्त आहे. आता दोषमुक्त आहे तर मग अशा जेव्हा मग पीडित कर्मचाऱ्याला जेव्हा वाटतं की खरंच माझ्यावर अन्याय झालेला आहे आणि हा जो समितीचा निर्णय आहे की अपचारी कर्मचारी दोषमुक्त आहे, तर त्या निर्णयामध्ये अपील कुठे करावं? तर या आज अपर्णा शिवनारायण राऊत विरुद्ध विलास दशरथ कांबळे या प्रकरणामध्ये महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने चर्चा करून स्पष्ट निर्णय दिला की पॉश ॲक्ट खाली सेक्शन अठरामध्ये जे स्पष्ट म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी अशा कर्मचाऱ्याला कोर्टात किंवा ट्रिब्युनलमध्ये अर्ज करता येईल. आता मित्रांनो, या प्रकरणामधली परिस्थिती काय थोडी माहिती आपण घेऊया. या अर्जदार श्रीमती राऊत होत्या, त्या ज्युनियर क्लार्क होत्या. कुठल्या? आर टी ओ कार्यालयात होत्या, आर टी ओ कार्यालयात सांगली. आणि त्या ठिकाणी त्यांनी तिथले जे डेप्युटी आर टी ओ होते त्यांच्याविरुद्ध लैंगिक छळवादाची तक्रार केली. आता तक्रार केली की तक्रारप्रमाणे साहजिकच ती तक्रारीची चौकशी अंतर्गत तक्रार समितीने केली आणि तक्रार समितीने निष्कर्ष काढला तक्रारीत काही तथ्य नाही. आता तक्रारीत तथ्य नाही तर मग मात्र मग या श्रीमती राऊत यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे धाव घेतली आणि तिथे मग मात्र नेहमीप्रमाणे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. अर्जदारांच्या वकिलींनी वकिलांनी सांगितलं की prevention of sexual harassment act दोन हजार तेरामध्ये सेक्शन तेरा दोन प्रमाणे म्हटलं आहे की अपील करायचं असेल त्या कमिटीच्या निर्णय तर अपील नियम अठरामध्ये असलेल्या म्हणजे सेक्शन अठरामध्ये असलेल्या तरतुदीप्रमाणे अपील करता येईल. आणि मग ते सेक्शन अठरामध्ये त्यांनी म्हटलं आहे की याप्रमाणे जर अपील करायचं असेल, जो पीडित महिला असेल तर त्याला कोर्टामध्ये किंवा ट्रिब्युनलमध्ये अर्ज करता येईल. आता या बाबतीमध्ये प्रशासकीय न्यायाधिकरणाने जेव्हा दोन्ही बाजू ऐकून घेतल्या, त्या अर्ज प्रतिवादीचे जे वकील होते त्या वकिलांचं असं म्हणणं की कर्म यांना महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी लागतात आणि त्यामुळे त्यांना हा जो अर्ज त्यांनी कमिटीच्या निर्णयाविरुद्ध जो अर्ज मॅटमध्ये केलेला आहे तो अर्ज इथे टिकत नाही. कारण त्या ठिकाणी त्या महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियममध्ये ज्या अपिलाच्या तरतुदी असेल त्याप्रमाणे तरतुदी केलेल्या आहेत. त्यामुळे अर्जदार श्रीमती राऊत यांनी केलेला जो आहे तो अर्ज मेंटेनन्स नाही, तो महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाला ऐकता येणार नाही असं म्हणणं प्रतिवादींच्या म्हण म्हणण्यातर्फे मांडण्यात आलं. राज्य शासनाने देखील त्याला सपोर्ट केला. आता मॅटने मात्र मगाशी मी म्हटल्याप्रमाणे दोन्ही बाजू ऐकल्या आणि दोन्ही बाजूमध्ये ऐकल्यानंतर Prevention of Sexual Harassment Act दोन हजार तेरामधल्या सर्वच तरतुदींचं चर्चा त्यांनी आपल्या न्यायनिर्णयामध्ये केली. त्याबरोबरच या संदर्भामध्ये काही जे न्यायनिर्णय दाखवलेले आहेत, विशेषतः मेधा कोतवाल ले लेले विरुद्ध युनियन बँक ऑफ इंडिया किंवा दिनेशचंद्र मिश्रा विरुद्ध Commissioner of Agriculture Research, Council of Agriculture Research आणि Vishakha versus State of Rajasthan, या तिन्ही न्याय प्रकरणामध्ये न्यायालयाने जे मुद्दे मांडले, न्यायालयाने ज्या स्पष्टता केली त्याची चर्चा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने चर्चा केली आणि प्रशासकीय न्यायाधिकरणाने निर्णय दिला की जेव्हा एखाद्या पीडित कर्मचाऱ्याला ती जर पीडित कर्मचारी अंतर्गत तक्रार समितीच्या निर्णयाने व्यथित झाली तर तिला कोर्टाकडे किंवा ट्रिब्युनलकडे नियम मार पॉश ॲक्ट खाली म्हणजे दोन हजार तेराच्या कायद्याच्या अठराच्या तरतुदीप्रमाणे तिला महाराष्ट्र प्रशासक म्हणजे प्रशासकीय न्यायाधिकरणी दाद मागता येईल आणि त्यामुळे जो अर्ज त्यांनी केलेला आहे तो अर्ज मेंटेनेबल आहे, असा एक अत्यंत महत्त्वाचा न्यायनिर्णय आहे. मध्यंतरी माझ्याकडे देखील कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलेल्या एका पीडित स्त्री कर्मचाऱ्यांनी देखील या संबंधात माझ्याकडे विचारणा केली होती. त्यापूर्वीच मला हा जो न्यायनिर्णयाची आज जी मी चर्चा करतोय, महाराष्ट्र प्रशासन निर्णय दोन हजार एकवीसचा निर्णय, त्या निर्णयाची तो माझ्या माहितीच होता, तो निर्णय देखील मी त्यांना पाठवला. पण मी असं म्हटलं की खरोखर आजकाल आपल्याकडे शासकीय कर्मचारीमध्ये स्त्री खूप संघटना आहे किंवा बिगर शासकीय संस्था असतात, त्या ठिकाणी देखील स्त्री कर्मचाऱ्यांची मोठी संख्या असते आणि अशा ठिकाणी देखील अनेक ठिकाणी हेतुपुरस्सर अथवा अप्रत्यक्षपणे कर स्त्री कर्मचाऱ्याचा लैंगिक छळवाद होतो. दुर्दैवाने लैंगिक छळवादाच्या विषयी न्याय अनेक न्यायनिर्णय आहेत, विशाखा जजमेंट आहेत, पॉश ॲक्ट आहे, तरी देखील लैंगिक छळवाद कुठे कमी झाला आहे असं नाही. अनेक वेळाला आपल्याला पाहायला मिळतं की अंतर्गत जी तक्रार समिती आहे त्या समितीच्या सदस्यांना चौकशी करायची याची कधी कार्यपद्धतीची माहिती नसते. आणि कारण नियमामध्ये देखील तरतुदी आहे, ॲक्टमध्ये देखील तरतुदी आहे की औपचारिक कर्मचारी किंवा ज्या पीडित कर्मचारी त्यांच्यासाठी जे नियम आहेत, शिस्त व अपील नियम, त्याच्याप्रमाणे चौकशी व्हायला पाहिजे. पण अशा चौकशीचं कदाचित ज्ञान नसल्यामुळं काही वेळा या समितीने दिलेल्या अहवालावर शिक्षा झाली क कर्मचाऱ्याला, पुरुष कर्मचाऱ्याला, तो मॅटमध्ये जातो. आणि कारण त्या ठिकाणी जर औपचारिक कर्मचाऱ्याला ती जी समिती आहे त्या समितीने जर नैसर्गिक न्यायाच्या तत्वाप्रमाणे चौकशी केली नसेल तर साहजिकच जो औपचारिक कर्मचाऱ्याला दिले त्याची शिक्षा देखील रद्द होते. आणि त्यामुळे पॉश ॲक्टमधल्या तरतुदी त्यानंतर देखील सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेळा निर्णय दिले आणि पॉश ॲक्टची कटो कटाक्षाने अंमलबजावणी करावी अशा अनेक ठिकाणी राज्य शासनाने देखील सूचना केलेल्या आहेत. पण या निमित्तानं आजचं हे न्यायनिर्णय चर्चा करतो ही अनेकांना कल्पना नाही. एका पीडित कर्मचारी असेल की त्या पीडित कर्मचाऱ्याच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीत तथ्य नाही आणि अपचारी कर्मचारी आहे ज्या ज्याच्यावर तक्रार केलेली आहे तो तिथे दोषमुक्त आहे, त्याच्यावरचे दोषारोप सिद्ध होत नाही, असा जो निर्णय, असा जो निष्कर्ष या तक्रार समितीने काढला जातो त्याच्याविरुद्ध त्या स्त्री कर्मचाऱ्याला प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागते जी मागता येते असा महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने अपर्णा शिवनारायण राऊत विरुद्ध विलास दशरथ मी सांगितलं कांबळे या प्रकरणात दिलेला आहे. हा नेहमीप्रमाणे हा न्याय महत्त्वाचा न्याय निर्णय तो मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. त्या ठिकाणी स्त्री कर्मचारी आहेत त्यांना केव्हा कदाचित जर लिंग लैंगिक छळवादास सामोरं जावं लागत असेल तर त्या संदर्भात त्यांनी हा न्यायनिर्णय वाचावा आणि त्यांच्या विरुद्ध अंतर्गत तक्रार समितीने त्यांनी केलेल्या तक्रारीमध्ये निष्कर्ष जर अयोग्य वाटत असेल तक्रार समितीचा तर त्यांना महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागता येईल. त्याचबरोबर या न्यायनिर्णयाच्या बरोबर मी सेक्शुअल <clears throat> जो पॉश ॲक्ट आहे तो POSH Act, Prevention of Sexual Harassment Act two thousand thirteen, तो देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. आणि केंद्र शासनाने, कारण शेवटी राज्य शासन आणि केंद्र शासन, केंद्र शासनाकडे देखील आपल्याला माहिती आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी शिस्त व अपील नियम आहेत, वर्तणूक नियम आहे. केंद्र शासनाने या संदर्भामध्ये ज्या सविस्तर सूचना काढल्या आहेत चार नोव्हेंबर दोन हजार बावीसला, पूर्वी एकदा सूचना काढल्या त्या ते मी त्याच्यावर मी एक व्हिडिओ केलाच होता, पण पुन्हा आता चार अकरा दोन हजार बावीसच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. तर त्या त्या देखील काय सूचना आहेत या देखील डाउनलोड करून घ्या आणि स्त्री कर्म विशेषतः स्त्री कर्मचाऱ्यांनी आणि नियुक्ती अधिकाऱ्यांनी विशेषतः आणि आस्थापनावाद विभागात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी देखील या सूचना पाहाव्यात. म्हणजे त्यांच्यासमकडे जर काही अशी प्रकरणं झाली तर त्यांना योग्य ती कारवाई नियमानुसार करता येईल. मित्रांनो, येथेच थांबतो. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, या चॅनलवर कशी माहिती दिलेली आहे, कुठल्या प्रकारची माहिती दिलेली आहे, हा चॅनल कसा उपयुक्त आहे याची सविस्तर माहिती मी व्हिडिओ क्रमांक चारशे वीसमध्ये दिली आहे. तेव्हा आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यासमोर असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल आणि मग एक सर्वच व्हिडिओ पहिल्यापासून पाहता येईल. तर व्हिडिओ चारशे वीस पहा आणि आपल्या सर्व सहकार्यांना आणि नियुक्ती अधिकाऱ्यांना देखील, शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांना देखील या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलची माहिती द्या. नियुक्ती अधिकारी, आस्थापना विभागात असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी कर्मचारी मित्र या चॅनलवरील जर व्हिडिओ पाहिले तर कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार नाही. त्याचबरोबर ज्या ठिकाणी कर्मचाऱ्याकडून काही गैरवर्तन झालं असेल तर त्याला देखील नियमानुसार योग्य ती शिक्षा देता येईल. तसंच निवृत्तीवेतन असो, सेवा उपदान असो, अनुकंपा नियुक्तीबाबत या प्रकरणाच्या संदर्भात योग्य ती कारवाई नियमानुसार आणि न्यायनिर्णयानुसार त्यांना करणं सुलभ होईल. म्हणून ही सूचना येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.